ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी या नेत्यांची नावे चर्चेत, पहा कोण आहेत संभाव्य उमेदवार. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम कदम, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास महाविकास आघाडीतून भगीरथ भालके हे निवडणूक लढवू शकतात, कारण त्यांनी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचा प्रचार केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची उमेदवारी भगीरथ भालके यांना मिळू शकते. त्यानंतर भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे हे देखील इच्छुक आहेत. समाधान आवताडे हे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीत भगीरथ भालके यांचा पराभव करून विजयी होऊन आमदार बनले. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरचे भाजपचे उमेदवार राम सातपुते हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात पंचेचाळीस हजार चारशे वीस मतांनी पिछाडीवर पडले व काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पंचेचाळीस हजार चारशे वीस मतांचे मताधिक्य घेऊन त्यांनी विजयाचा मार्ग मोकळा केला. मात्र या निवडणुकीच्या निकालावरून आता दोन हजार चोवीसला पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात भाजपचा विधानसभेचा उमेदवार कोण असणार याविषयी जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्यात पहिला क्रमांक लागतो तो विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचा. पोटनिवडणुकीत विजय मिळवलेला आहे व विद्यमान आमदार या नेत्याने ते पुन्हा एकदा भाजपकडे उमेदवारी मागतील यात शंकाच नाही. मात्र भाजपच्या लोकसभेच्या उमेदवाराला मताधिक्य मिळवून देण्यात ते अपयशी ठरल्याने त्यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो तो सोलापूर विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच न झाल्याने सोलापूर विधान परिषदेची जागा रिक्त आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक हे देखील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. पंढरपूर बाजार समितीच्या विजयानंतर त्यांनी विधानसभा निवडणुकीविषयी सूचक वक्तव्य केलेले आहे. तेव्हापासून त्यांचे समर्थक वातावरण निर्माण करत आहेत. विशेष म्हणजे पंढरपूरच्या पोटनिवडणुकीनंतर परिचारक विरुद्ध आवताडे यांच्यातील सुप्त संघर्ष अनेक वेळा समोर आलेला आहे. कारण पंढरपुरातील विरोधक असणारे भगीरथ भालके यांच्या गटाशी हातमिळवणी करून दामाजी कारखाना या निवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांच्या पराभवात परिचारक गटाने मोठी कामगिरी बजावून त्यांना दामाजीच्या सत्तेतून बाहेर फेकले. तर भालके व परिचारक यांच्या समर्थकांनी दामाजी कारखान्यावर सत्ता प्राप्त केली. यामुळे परिचारक व आवताडे यांच्यातील सुप्त संघर्षाचा उमेदवारी देताना देखील विचार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यांच्यानंतर तिसरा क्रमांक लागतो तो विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचा. कारण लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत असणारे अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखान्यावरील कारवाईनंतर थेट भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिला व त्यांचा प्रचार केला. मात्र माढा किंवा सोलापुरात भाजपचे दोन्ही उमेदवार पराभूत झाल्याने याबाबत भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच उमेदवारी देताना अंतिम निर्णय घेणार असल्याने पंढरपूर मंगळवेढ्यातील उमेदवारीबाबत कोणाला संधी मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या तरी या तीन नेत्यांची नावे चर्चेत आहेत. तुम्हाला काय वाटतं, नक्की कोणत्या नेत्याला उमेदवारी मिळेल? आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.